विद्यार्थी मित्रांनो, बघा, काल जो आहे तो रात्री G M C संभाजीनगरचा रिझल्ट जो आहे तो आऊट झाला. तर त्यामध्ये कोणाचे सिलेक्शन झाले आहे आणि कोण वेटलिस्टमध्ये आहे ते सर्व माहीत पडलेले आहे. तर बघा, ही जी आहे ती क्लास फोर सर्वंट फॉर कॉलेजची या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट आहे. तर या मेरिट लिस्टमध्ये बघा, मुलांना समजत नाही आहे की कोणाचे फायनल सिलेक्शन झाले, कोण वेटिंग लिस्टवर आहे आणि कोण या ठिकाणी बाद झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही माहिती बघणार आहोत की या हा जो त्यांनी पी डी एफ रिलीज केलेला आहे तर यामध्ये कोणाचे सिलेक्शन झालेले आहे, कोण वेटिंग लिस्टमध्ये आहे. बघा काय काय माहिती दिलेली आहे या ठिकाणी बघून घ्या. तर त्याआधी सर्वांना फक्त एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त मुलांना चॅनलला सबस्क्राईब बघा करण्या करायला या ठिकाणी लावा. चॅनलला जास्तीत जास्त लिंकला शेअर करा, जेणेकरून बघा या ठिकाणी आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे, चॅनलला या ठिकाणी बूस्ट मिळाला पाहिजे. तर बघा या ठिकाणी हा जो टेबल आहे तर यामध्ये काय काय दिलेलं आहे, यामध्ये अप्लिकेशनचा सिक्वेन्स नंबर दिलेला आहे, नंतर कोणत्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरला ते दिलेलं आहे, नंतर रोल नंबर दिलेला आहे, की नंतर तुमचे नाव दिलेले आहे, नंतर बघा जेंडर, नंतर कॅटेगरी रिझर्वेशनची, नंतर नॉन क्रिमिलियर आहे की नाही, नंतर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट बघा, नंतर स्पोर्ट, दिव्यांग, दिव्यांगाचा प्रकार, नंतर समांतर आरक्षण, मार्क किती भेटले आणि रिमार्क. <coughs> तर बघा आता यावरून कसे ओळखायचे की कोणाचे सिलेक्शन झाले आणि कोणाचे नाही. तर ज्यांच्या नावापुढे बघा या ठिकाणी रिमार्क्स आलेले आहे, जसे बघा टॉपचे जे या ठिकाणी किती लोक आहे, टॉपचे या ठिकाणी अठरा लोक आहे, त्यांच्यासमोर काय आलेलं आहे बघा, त्यांच्यासमोर ओपन जनरल ओपन जनरल असे लिहून आलेले आहे. तर त्यांचं बघा या ठिकाणी अराखीव पदामध्ये सामान्य याच्यामध्ये निवड झालेली आहे, अराखीव याच्यामध्ये सामान्य यांची निवड झालेली आहे. आणि त्याच्या खाली बघा open general against P T open general त्यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे. नंतर खाली बघा open L D S S C B C general, तर S C B C general म्हणजे एस सी बी सीच्या जनरलमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. नंतर बघा O B C general, O B सीच्या जनरलमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आहे, ओ बी सीच्या जनरलमध्ये खालच्या सिलेक्शन झालं आहे. एस सी जनरल एकशे बासष्ट पॉईंट त्रेचाळीस बघा एस सी जनरल, एस सीच्या ज्या जनरलच्या सामान्य जागा होत्या त्याच्यामध्ये याचं सिलेक्शन झालेलं आहे. नंतर N T C general, N T सीच्या जनरलमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि एकशे बासष्ट पॉईंट याचं देखील एस सीच्या जनरलमध्ये सिलेक्शन झालेलं आहे.
तर बघा अशा प्रकारे तुम्हाला हे कळून येईल. आता वेटिंग लिस्टमध्ये कोण आहे हे देखील बघा. तर खाली बघा डब्ल्यू एल डब्ल्यू एल ज्याच्या नावापुढे लिहिलेले आहे तो वेटिंग लिस्टवर आहे असं तुम्ही समजू शकता. तर हा वेटिंग लिस्टवर आहे. नंतर बघा इथे हा देखील वेटिंग लिस्टवर आहे, हा देखील वेटिंग लिस्टवर आहे. तर ज्यांच्या नावासमोर डब्ल्यू एल लिहिलेलं आहे तो वेटिंग लिस्टवर आहे आणि ज्यांच्या नावासमोर अशा प्रकारे जसं S C B C general, तर एस सी बी सीच्या कॅटेगरीमध्ये ज्या सामान्य जागा होत्या, महिलांच्या सोडून ज्या सामान्य जागा होत्या त्याच्यामध्ये याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि खाली बघा दिव्यांग ओपन, तर याचं दिव्यांगमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आणि बघा याच्या नावाच्या खाली बघा खाली रिकामी जागा आहे, काहीच नाही, तर त्याचं या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये पण नाव नाही आणि सिलेक्शन लिस्टमध्ये पण नाव नाही असं तुम्ही या ठिकाणी समजू शकता. तर बघा ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे रिमार्क आहे त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन आणि वेटिंग लिस्टमध्ये झालेलं आहे आणि जे खाली खाली रकाने आहे त्यांचं काहीच या ठिकाणी होणार नाही आहे, हे तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता. तर बघा अशी तुम्हाला माहिती बघायची आहे. तर आता यानंतर काय प्रोसेस राहणार आहे, यानंतर बघा लागणार आहे तुमची डी व्ही लिस्ट. तर डी व्हीसाठी कोण पात्र झाले आहे, कोण अपात्र झाले आहे त्यांची लिस्ट आता दहा बारा दिवसात लागून जाईल आणि त्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल की डी व्हीसाठी तुम्हाला कोणत्या ठिकाणी यायचे आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आहे, किती संच आणायचे आहे, त्यावर अटेस्टेड करायचे की नाही, किती फोटो आणायचे आहे, नंतर सर्व काही तुम्हाला माहिती मिळणार आहे. आता बघा तुमचं सिलेक्शन होऊनसुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही जर तुम्ही काही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी नेले नाही. कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत ते तर बघा या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जर कास्ट रिझर्वेशनमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तिथे न्यावे लागेल आणि कॅस्ट व्हॅलिडिटी देखील तिथे न्यावे लागेल, नाहीतर तुम्हाला तिथून बाद करण्यात येईल. आणि जर तुमचे बायोमॅट्रिक मॅच झाले नाही, तुमचं फिंगरप्रिंट मॅच झाले नाही, डोळे मॅच झाले नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला बाद केल्या जाऊ शकते, डायरेक्ट तुम्हाला तिथून हाकलून देऊ शकते. तर तुम्हाला बघा नॉन क्रिमिनल देखील आवश्यक आहे ओ बी सी कॅन्डिडेटसाठी, अधिवास डोमासाईल सर्टिफिकेट, नंतर एखादी ओळखपत्र वगैरे आणि बाकीचे सर्व तुमचे कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला सोबत न्यायचे आहे. तर आता लवकरच ते प्रोसेस होणार आहे. तर बघा ज्यांना ज्यांना आणखीन काही डाऊट असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा, ते सुद्धा तुमचे सॉल्व करण्यात येईल. आणि जास्तीत जास्त मुलांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.